समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मान तालुक्यातील श्री क्षेत्र मलवडी येथील श्री खंडोबाचा रथोत्सव मोठ्या उत्साहात आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मलवडी नगरी भंडाऱ्यात न्हावून निघाली. येळकोट येळकोट जय मल्हार, लक्ष्मी आईच्या नावातनं चांग भलचा अखंड गजर करण्यात आला. मोक्षदा एकादशीच्या मुहूर्तावर श्री खंडोबाचा वार्षिक रथोत्सवासाठी मलवडीत भाविक भक्तांची अलोट गर्दी लोटली होती. सकाळपासूनच श्रींच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी पहिला शेडा, साडेबाराला दुसरा शेडा आणि त्यानंतर तिसरा शेडा झाल्यावर धूपारती झाली. त्यानंतर श्रींचे मुखवटे मानकरी, सालकरी, पुजारी वाघे यांच्या उपस्थितीत रथावर नेण्यात आले. मुखवटे नेण्याचा भक्तिसाराने भरलेला सोहळा अनुभवण्यासाठी प्रत्येक जण धडपडत होता. मुखवटे रथावर नेतेवेळी भाविकांनी भंडाऱ्याची उधळण करत एकच जल्लोष केला. तरुणांनी मंदिरासमोर असलेल्या सज्जावरून भंडाऱ्याची उधळण केली. श्रींची आरती झाल्यावर यावेळी महंत शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते रथपूजन झाले. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सोनिया गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे उपस्थित होते. यावेळी मंत्री गोरे यांनी देवस्थानला ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा दिल्याबद्दल तसेच पाच कोटी रुपयांचा निधी देणार असल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच खटाव तालुक्यातील वांजोळी येथील शशिकांत मगर यांनी अठरा लाख रुपये खर्च करून देवस्थानच्या लाकडी सभा मंडपाचे नूतनीकरण केल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर रथाच्या ग्रामप्रदक्षिणेस सुरुवात झाली. काही अंतर गेल्यावर माता महालक्ष्मीचा रथ ग्रामप्रदक्षिणेत सहभागी झाला. देवाची घोडी, सनई हलगीचे ताफे तसेच वाद्यवृंदांच्या सहभागाने ग्रामप्रदक्षिणेत एकच उत्साह संचारला होता. निढळ, नवलेवाडी आणि मलवडी येथील सासन काठ्या नाचवण्यासाठी तरुणांच्यात मोठी चढाओढ दिसून येत होती. दोन्ही रथांवर भक्तिभावाने देणग्या आणि नोटांच्या माळा अर्पण करण्यात आल्या. मोठ्या उत्साहात संपूर्ण गावासह मानगंगेच्या पात्रातून रथांची ग्रामप्रदक्षिणा निर्विघ्नपणे सायंकाळी सात वाजता पूर्ण झाली. मेवा मिठाईच्या दुकानांसह खेळण्यांच्या दुकानांनी यात्रा भरली आहे. बालगोपालांसह तरुणांचे आकर्षण असलेल्या पाळण्यांमध्ये बसण्यासाठी गर्दी झाली होती. रथोत्सवासाठी श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान समिती मलवडी ग्रामपंचायत तसेच ग्रामस्थांनी अतिशय नेटके नियोजन केले होते. रथाच्या दर्शनासाठी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर आदी मान्यवरांनी हजेरी लावली. प्रतिनिधी शरद कदम, रुपेश कदम.
अरे पाच्या, अरे टिपरू बोललं तरी चालेल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.